नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत कार्तिक महिन्यात येणाऱ्या देव उठणी एकादशीला होणाऱ्या भगवान विष्णू आणि माता तुळशीच्या विवाहाची कथा. या दिवशी चातुर्मासाची समाप्ती होते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्याच्या निद्रावस्थेतून जागे होतात आणि पुन्हा एकदा या दिवसानंतर शुभकार्यांना सुरुवात होते. चला तर आपण तुळशी विवाहाच्या पवित्र कथेला सुरुवात करूया. कथेत प्रेम, त्याग आणि अद्भुत भक्ती दिसून येते. महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावात रामराव आणि त्यांची पत्नी कल्याणी असे गरीब ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. ते अतिशय धर्मपरायण आणि धार्मिक होते. कल्याणी रोज सकाळी तुळशीच्या रोपाला श्रद्धेने पाणी घालत आणि आपला संसार सुखी समृद्धी होण्यासाठी प्रार्थना करत असे. गरिबीची परिस्थिती असूनही त्या समाधानी होत्या, पण त्यांना एक दुःख होतं. त्यांना एकही अपत्य नव्हतं. कल्याणीबाईने देवाला नवस केला होता की हे विठुराया, आमच्या संसारात आनंदाचा दिवा तेवू दे. मूल झालं तर मी तुझ्या चरणी तुळशीदल अर्पण करून उपवास करीन. रामरावांनी सुद्धा डोके टेकवून नवस सांगितला होता. विठुराया भक्तांच्या भक्तीला खरा उतरतो असे म्हणतात. देवाने ह्या ब्राह्मण दाम्पत्याची प्रार्थना ऐकली. एका वर्षातच कल्याणीबाईने एका गोंडस मुलीला जन्म दिला. गावभर ही आनंदाची वार्ता पसरली. गरीब असले तरी रामरावांनी आपल्या मुलीचे नामकरण मोठ्या श्रद्धेने केले. नवसाने मिळालेल्या मुलीचे नाव त्यांनी तुळस असे ठेवले. छोट्याशा तुळशीच्या आगमनाने त्यांच्या घरची खुशाली जणू फुलून निघाली. दिवसागणिक तुळस मोठी होऊ लागली. ती रूपाने सावळी आणि अगदी साधी दिसत होती, पण तिच्या डोळ्यात वेगळेच तेज होते आणि तेवढीच बुद्धिमान होती. तुळस लहान वयात आई वडिलांच्या भक्तीचे अनुकरण करत होती. रोज उठून ती आईसोबत तुळशीला पाणी घालून प्रदक्षिणा घालत. ज्या घरात तुळशीचे रोप हिरवेगार बहरलेले असते तेथे देवाची असीम कृपा असते, असे ती छोटीशी मुलगी रोज ऐकत होती. आई तिला तुळशीचे महत्त्व सांगताना म्हणायची, बाळा, तुळशीला रोज पाणी घातल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात, आपल्या पापांचे नाश होते आणि घरात सुखसमाधान लाभते. तुळस ही देवी लक्ष्मीचे स्वरूप आहे. ती आपल्या जीवनात आनंद आणते. तुळस निरागसपणे आईला विचारायची, मग तुला इतकी वर्ष मूल का नाही झालं? तू तर रोज तुळशीला पाणी घालतेस. त्यावेळी कल्याणीबाई गप्प व्हायच्या. मग ती मुलीच्या डोक्यावरून हात फिरवत हलकंसं हसून म्हणायची, हे बघ, आता तुलाच तर देवाने आमच्याकडे पाठवले आहे ना. तुझ्यासारखी सद्गुणी मुलगी मिळाली म्हणूनच मी विठुरायाला प्रार्थना केली होती. तुळशीमुळेच तू आमच्या आयुष्यात आलीस. हे ऐकून तुळशीचा चेहरा आनंदाने फुलायचा. तुळस मोठी झाली आणि रामरावांच्या कपाळावर चिंता स्पष्ट दिसू लागली. छोट्याशा शेतातून आणि भिक्षुकी करून गरिबीतून दिवस काढणाऱ्या रामरावांना आपल्या लाडक्या मुलीची काळजी वाटत होती. तुळस जरी गुणी आणि सुशील असली तरी तिचा सावळा रंग आणि दारिद्र्यामुळे योग्य वर मिळेल का, हाच विचार रामरावांना दिवस रात्र भेडसावत होता. गावातील लोक आणि नातेवाईकसुद्धा चेष्टा करत होते. मुलीचं लग्न कसं करणार? ब्राह्मण हुंड्या देण्यासाठी काही साठवले आहे का, असे बोलून जणू त्यांच्या जखमांवर मीठ चोळत. त्या काळी मुलीच्या लग्नात हुंडा द्यावा लागत. रामरावांना तर दोन वेळचे अन्न मिळणे देखील कठीण होते. रात्री झोपताना रामरावांच्या मनात विचारांचा काळा भुंगा सुरू झाला. तुळस लग्नाच्या वयाची झाली की समाजाकडून प्रश्न उभे राहतील. पैसे नाही म्हणून मुलगी घरात बसली आहे, असे शब्द जणू त्यांच्या कानात घुमत होते. आता रामरावांची देवावरची पूर्वीची श्रद्धा ही डगमळीत झाली. एक दिवस त्यांनी कल्याणीबाईंना सांगितलं, आपण रोज तुळशीला पाणी घालतो, देवाची भक्ती करतो, मग आपल्या पदरी एवढी गरिबी का? देव आपल्या विनवण्या का ऐकत नाही? उद्या आपल्या तुळशीचे लग्न कसे होणार? मला काही सुचेनासं झालंय. असं बोलताना त्यांचा आवाज चढला आणि ते म्हणाले, देवपूजा करून काही उपयोग नाही. तिच्या गळ्यात घालायला आपल्याकडे एकसुद्धा दागिना नाही. कल्याणीबाईंनी पाणावलेल्या डोळ्यांनी पतीकडे पाहिले. अहो, असे म्हणू नका. देवावरचा विश्वास ढळू देऊ नका. आपण दोघांनी मिळून काहीतरी करू. लोकांची कामे करून पैसे साठवू, पण मुलीचं भलं करू. तुळशीला पाणी घातल्यानंतर ही आपल्याला मिळाली आहे, तिच्यावर अन्याय करू नका. ती हात जोडून विनवणी करू लागली. रामरावांनी काहीच उत्तर दिलं नाही. ते उठून अंगणात फेऱ्या मारू लागले. मनात एक अत्यंत कठोर निर्णय आकार घेऊ लागला. दुसऱ्या दिवशी पहाटेच्या धूसर प्रकाशात रामराव उठले. कल्याणीबाईंनी स्वयंपाकासाठी चूल पेटवली होती. तुळस अंगणात झाडून तुळशीला पाणी घालत होती. रामरावांनी टोपली हातात घेतली आणि कामाचा बहाणा करत त्यांनी मुलीला हाक मारली, तुळस बाळा, चल माझ्याबरोबर शेताला. तुळस बाबांना कधी नकार देत नसे. ती आनंदाने तयार झाली आणि लगेच बाबांच्या मागे निघाली. पहाटेची वेळ असल्याने गावात अजून शांतता होती. रामराव वेगवान पावलाने जंगलाकडे चालू लागले. बाबा एवढे घाईत का आहेत? ती शांतपणे चालत राहिली. काही अंतर गेल्यावर दाट जंगल सुरू झाले. उंच वृक्षांच्या रांगा आणि जमिनीवर सुकल्या पानांची चादर पसरली होती. तिकडे सहसा कोणी जात नसे. तुळसच्या मनात भीती दाटली. तिने हळू आवाजात विचारले, बाबा, आपण जंगलात का चाललो आहोत? शेत तर त्या दिशेला आहे ना? रामराव एका मोठ्या झाडाजवळ थांबले. त्यांच्या हृदयाची धडधड वाढली होती. त्यांनी क्षणभर तिच्याकडे पाहिलं. शेजारी झुडपांच्या आत एका विठुरायाची बैठी मूर्ती ठेवलेली होती. त्या मूर्तीसमोर काही कोमेजलेली फुलं पडली होती. जणू कित्येक दिवस कोणी पूजा केलेली नसावी. रामरावांच्या मनात देवाचे स्मरण आलं, पण लगेच मन कठोर करून त्यांनी मुलीकडे पाहिलं. त्यांनी कठोर अंतःकरणाने तुळशीचा हात हातातून सोडून दिला. बाळा, तू इथे थांब, मी आत्ता आलो, असे म्हणत ते वळले.
तुळस घाबरली. तिने घाबरून हाताचा पुन्हा ओढा घेतला. बाबा, मला एकटीला सोडून कुठे चाललात? मला भीती वाटतीये. रामरावांनी न बघता कठोरपणे हात सोडवून घेतला आणि कठोरपणे म्हणाले, इथे थांब सांगितले ना, मी येतो लगेच. त्यांचा आवाज थरथरत होता, पण त्यांनी मन कठीण केले. ते तिला त्या वृक्षाजवळ सोडून भरभर चालत जंगलाच्या वाटेने निघाले. तुळस काही क्षण सुन्न राहिली. तिच्या लहानशा मनाला एक भीषण शंका चटका देऊन गेली. बाबा मला सोडून तर जात नाही ना? अचानक ती बाबा बाबा असे म्हणत जोरात ओरडू लागली. रामराव मागे न बघता अधिक वेगाने चालू लागले. ती हंबरडा फोडून रडत होती. घाबरलेल्या अवस्थेत ती परत त्या मोठ्या पिंपळाच्या वृक्षाजवळ गेली. तिथे थोडी मोकळी जागा होती. सर्वत्र भीषण शांतता होती. दूर कुठेतरी एखाद्या पक्षाचा आवाज येत होता. त्या क्षणी तिला झाडाखालच्या त्या काळ्या शिळेची आठवण झाली. त्या मूर्तीजवळ जाऊन तुळस गुडघ्यावर बसली. विठोबा माऊली, ती हाकारे भरल्या आवाजात म्हणाली, आता मला तुझी साथ आहे. माझ्या बाबांनी मला टाकून दिले. आईसुद्धा येथे नाही. मी कुठे जाऊ? मला वाचव देवा. ती छोटीशी तुळस देवाच्या त्या मूर्तीला बिलगून हमसून हमसून रडू लागली. एक वेळ अशी आली की रडता रडता तिचा गळा कोरडा पडला. ती मूर्तीशी कवटाळून निवांत बसून राहिली. इकडे सकाळ उजाडली तेव्हा कल्याणीबाईला आपली मुलगी आणि नवरा दिसेना. तेव्हाच तिला काळजी वाटू लागली. रोजच्याप्रमाणे ते परत येण्याची वेळ झाली तरी त्याचा पत्ता नव्हता. ऊन चढू लागले तरी ते घरी परतले नव्हते. शेवटी रामराव एकटेच परतल्याचे पाहून ती धावतच अंगणात आली. त्यांच्या हातात ना टोपली होती ना सोबत तुळस होती. मुलीला कुठे सोडून आलात? रामरावांचे तोंड कोरडे पडले होते. ते गप्प होते. कल्याणी वारंवार विचारत होती, शेतात, शेताकडे गेली आहे ती. एकटीच? तुम्ही तिचे लक्ष का ठेवले नाही? आता कल्याणीचा संयम सुटला. तेव्हा रामराव खाली मान घालून म्हणाले, मी जंगलात सोडून आलो तिला. हे ऐकताच कल्याणीवर जणू आकाश कोसळले. ती ओरडत म्हणाली, जंगलात सोडले माझ्या बाळाला? बाप असून असा कसा घात केला? तुम्हाला तिची दया नाही आली? काय अपराध केला होता तिने? कल्याणीबाईचा शोक संतापात रूपांतरित झाला. रामराव म्हणाले, गरीब बापाच्या जीवावर तिचे काही भले होणार नव्हते. माझ्यामुळे ती आयुष्यभर अविवाहित राहून दुःख भोगत राहिली असती. त्यापेक्षा तिने नाहीसे व्हावं. असे शब्द तोंडातून बाहेर पडताच त्यांना आपल्या क्रूर विचारांची जाणीव झाली. स्वतःच्या पोटच्या मुलीबद्दल असा विचार केला तुम्ही? थू आहे तुमच्या भक्तीवर आणि शहाणपणावर. ती विलाप करू लागली. ती घरातील तुळशी वृंदावनाकडे तिने धाव घेतली. तुळशीच्या रोपाला मिठी मारून ती आक्रोश करू लागली.
हे तुळशी माता, माझ्या लेकीचे रक्षण कर. तिच्या बापाने तिला वनवासी केलं, तिला सोडू नको. तूच आता माय बनून तिचे रक्षण कर. आता ती त्या दिशेने धावू लागली जिथे रामराव तुळशीला घेऊन गेले होते. दरम्यान एका चमत्कारिक घटनेला प्रारंभ झाला. सकाळचे सोनेरी किरण त्या दाट वनराईत उतरत होते, तेव्हा तुळस जवळ एक तेजस्वी प्रकाश पसरला. तुळस अद्याप पिंपळाच्या खोडाला टेकून बसली होती. अचानक तिला पावलांचा हलका आवाज आला. घाबरून तिने वर मान करून पाहिलं. समोर सुमारे 35-40 वर्षाचा तेजस्वी मनुष्य उभा होता. अंगावर पिवळ्या रंगाचा सुरेख पेहराव, कमरेला कवडीच्या शंखाचे पट्टे, गळ्यात रुद्राक्षांची माळा आणि तोंडावर मोहक स्मित. तो सावळ्या वर्णाचा होता, पण डोळ्यात असीम करुणा आणि शांत तेज झळकत होतं. डोक्यावर मोर पिसांचा मुकुट होता. हे विलक्षण दृश्य पाहून तुळस थक्क झाली. घाबरत त्या व्यक्तीसमोर उभी राहिली. मूर्तीकडे रडत प्रार्थना करणारी तूच का तुळस? त्या सुंदर पुरुषाने कोमल आवाजात विचारलं. तो आवाज तुळशीसाठी अपरिचित होता, पण त्यात आईसारखी माया जाणवली. तिने डोळे पुसले आणि फक्त मान हलवली. माझं नाव तुळस आहे. बाबा मला इथे सोडून गेले, एवढंच ती ओक्साबोक्सी रडत म्हणाली. त्या तेजस्वी पुरुषाने दोन्ही हात तिच्या डोक्यावर ठेवले. क्षणार्धात तुळसच्या अंगातून एक ऊब आणि शांत ऊर्जा वाहू लागली. तिचं रडणं थांबलं. घाबरू नकोस लेकी, तो पुरुष प्रेमाने म्हणाला. तुळसने अश्रू भरल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहिले. तुम्ही कोण आहात? तिने विचारले. तो मंद स्मित करत म्हणाला, मी तापस आहे. ह्या अरण्यात भ्रमण करतो आणि भक्तांची परीक्षा पाहतो. ती काही बोलण्याच्या आधीच त्याने सांगितले, रात्रभर तू येथे एकटी होतीस. तुझ्या भक्तीची परीक्षा पाहण्यासाठीच देवाने तुला धैर्य दिलं. तुझी प्रार्थना ऐकून त्यानेच मला तुझ्याकडे पाठवले आहे. तिला जाणवलं, हा साधू सामान्य नाही. ती त्यांच्या पायावर कोसळली. मला वाचवा महाराज, मी एकटीच आहे. आता मला कोणीच नाही. तुम्हीच माझा आधार व्हा. त्याने तिला अलगद उचलून आपल्या बाजूला उभे केले आणि म्हणाला, जंगलात थोड्या आत एक झोपडी आहे. ते आत्तापासून तुझे नवीन घर आहे. तुळस कुतूहलाने पाहू लागली. तुळस एकटक आश्चर्याने ते दृश्य पाहत होती. त्या पुरुषाने चालण्याचा इशारा करताच तुळस त्याच्या मागे चालू लागली. ते दोघे झोपडीपाशी आले. आत मातीचे छोटेसे अंगण, शेजारी माठात स्वच्छ पाणी आणि कोपऱ्यात एका चुलीची सोय होती. झोपडीत संसाराला लागणारी उपयुक्त जिन्नस टापटीप ठेवल्या होत्या. तिला विश्वास बसत नव्हता. कालपर्यंत तिने फक्त अंधार पाहिलं होतं. आता तिच्यासमोर नवीन जग आलं होतं. ही झोपडी आता तुझी, त्या दिव्य पुरुषाने सांगताच तुळसने कृतज्ञतेने त्यांच्याकडे पाहिलं. पण मी इथे एकटी राहू? तेवढ्यात तो म्हणाला, तुझी सोबत करण्यासाठी मी एक सखा पाठवतो. त्याने टाळ्या वाजवल्या तसं झुडपातून लहानसा पांढरा शुभ्र ससा धावत आला.
सरळ तुळसच्या पायाशी येऊन थांबला. ससा तुळसच्या पायाला अंग घासू लागलं. तुळसच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू उमटलं. तिने प्रेमाने त्या सशाला उचलून कवेत घेतलं. एका निरागस मुलीला एक आधार मिळाला. याचे नाव मंजिरा. हे कायम तुझी साथ देईन. ती मनापासून आनंदित झाली. तिने डोकावून झोपडीच्या आत पाहिलं. तितक्यात तिच्या लक्षात आलं की त्या पुरुषाच्या चेहऱ्यावर सूर्यप्रकाश पडल्यावर त्याच्या कपाळावरील मोरपंखांनी इंद्रधनुष्याप्रमाणे प्रकाश सोडला होता. एक चमक तिच्या डोळ्यात भरली. नकळत ती म्हणाली, हे स्वामी, तुम्ही नक्की कोण आहात? साधू तर तुम्ही नाही. तुम्ही देवासारखे मला वागणूक देत आहात. पण काहीही असो, तुम्ही माझ्या आयुष्याचे तारणहार आहात. तो पुरुष दोन पावलं मागे सरकत हात जोडत म्हणाला, बाळ, तू मला ओळखल्यासारखं बोलत आहेस, पण योग्य वेळ येऊ दे, तुला सगळं कळेल. तो गूढ हसत म्हणाला, आता मला निघावं लागल. मी लवकरच परत येईन. तुला तुझ्या हक्काचा मान देईन. मी दिलेले वचन नक्की पूर्ण करेन. तुळस समाधानी झाली. तिने हात जोडून त्यांचे आभार मानले. त्या दिवसापासून ती अरण्यात सुखाने राहू लागली. दिवसामागे दिवस जात होते. आता तिच्या मनातली भीती नाहीशी झाली होती. मंजिरासोबत बोलत असे, झोपडीभोवती स्वच्छता करत असे. तिला अधूनमधून आईबाबांची आठवण यायची. तेव्हा ती तुळशीच्या रोपाला पाणी घालताना मनोमन प्रार्थना करायची. जरी बाबांनी तिला सोडले होते तरी त्यांच्याबद्दल तिच्या मनात राग नव्हता. ती त्यांच्या सुखासाठी आणि त्यांच्या भेटीसाठी साकडं घालायची. तुळशीला पाणी घालताना ती आईची आठवण काढत असे, कारण तिला माहीत होतं की तुळशीला पाणी घातल्याने परमेश्वर प्रसन्न होतो. त्या तेजस्वी पुरुषाने परत येण्याचं तिला आश्वासन दिलं होतं. तुळस आतुरतेने त्यांची वाट पाहू लागली. इकडे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात वेगळंच नाटक उभं राहत होतं. रुक्मिणी देवी विठ्ठलाच्या चेहऱ्यावरचे भाव निहाळत होती. आज विठ्ठल काहीतरी विचारमग्न होते. अखेर रुक्मिणीने विचारलं, स्वामी, आज मन कुठे आहे तुमचं? काही दिवसापासून तुम्ही अगदी गप्प आहात. रुक्मिणीला शंका वाटू लागली. चातुर्मास संपत आला होता आणि देव उठणे एकादशीही जवळ आली होती. अशात विठ्ठल कुठून तरी बाहेरून जाऊन आले आहेत अशी कुजबूज रुक्मिणीच्या कानावर येत होती. रुक्मिणीला कल्पना होती की ते सामान्य देव नाहीत, ते साक्षात श्रीहरी विष्णू आहेत. आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी काहीही करू शकता. नक्कीच एखाद्या भक्तासाठी गेले असावेत असा तिने विचार केला. संध्याकाळ होताच विठ्ठल मंदिरी परत आले. रुक्मिणी त्यांचे स्वागत करू लागली. तिने हसत विचारले, आपण काही महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर गेला होता का? विठ्ठलांनी संकोचून उत्तर दिलं, होय, एक भक्त संकटात होता, त्याला तारायला गेलो होतो. विठ्ठल परत गप्प झाले. रुक्मिणी म्हणाली, काहीतरी विशेष घडलं आहे, मला नाही का सांगणार तुम्ही? अखेर विठ्ठलांनी गंभीर होत सांगितलं, आज मी माझ्या भक्तेला माझं वरचं स्थान देण्याचं वचन दिलं आहे.
विठ्ठल शांतपणे म्हणाले. हे ऐकताच रुक्मिणीच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. वरचे स्थान म्हणजे? विठ्ठल म्हणाले, एक निष्पाप बालिका, तिच्यावर अन्याय झाला आहे. मी तिला वचन दिले की मी तिला वामांगी स्थान देईन. मी तिच्याशी विवाह करेन. रुक्मिणीच्या काळजावर जणू वीज कोसळली. विवाह? तुम्ही दुसऱ्या स्त्रीशी विवाह करणार? श्री विष्णूंनी एक पत्नी धोरण कधीपासून बदललं? तिच्या डोळ्यात अश्रू दाटले. स्वामी, आम्ही काय पाप केले म्हणून तुम्ही असे बोलत आहात? रुक्मिणी, मला समजून घ्या. विठ्ठल नरम स्वरात म्हणाले, ही एक पवित्र गोष्ट आहे. त्या मुलीबद्दल माझ्या मनात वात्सल्य आहे, वासना नाही. रुक्मिणीने नाक मुरडलं आणि म्हणाली, माझ्या जिवंतपणी तुम्ही दुसरं लग्न केलं हे मी पाहू शकणार नाही. ती हात कपाळावर मारत रडू लागली. मीच काय, कुठलीही पतिव्रता स्त्री याची परवानगी देणार नाही. रुक्मिणी देवी आता संतापाने लालबुंद झाली होती. आणि तुम्ही ठरवलेच असेल तर मी पंढरीसुद्धा सोडून देईन. विठ्ठलाला रुक्मिणीच्या डोळ्यातले अश्रू बघवत नव्हते, तरीही त्यांनी तुळसला दिलेले वचन पाळायचे होते. ते म्हणाले, रुक्मिणी, तू शांत हो आणि विचार कर, मी बाहेरून जाऊन येतो. रुक्मिणी संतप्त होऊन महालात गेली. तिच्या मनात ज्वाळा उसळत होत्या. विठ्ठलाने त्या मुलीला दिलेले वचन खोटे ठरवायचा तिने निश्चय केला. ती दैवी शक्तीने क्षणातच त्या अरण्याकडे प्रस्थान करू लागली. तुळस देवाचे स्मरण करत होती. इतक्यात झाडांना हलका वारा सुटला. तिने पाहिले, एक उंच सावलीसारखी आकृती तिला जंगलवाटेने येताना दिसली. ती स्त्री होती. डोक्यावर सुंदर पद्मरागाचा मुकुट आणि अंगावर रेशमी साडी आणि मुखावर अद्वितीय सौंदर्य. मात्र डोक्यावर आठ्या आणि डोळ्यात संताप होता. तुळस घाबरून मागे सरकली. ती स्त्री तुळसला म्हणाली, तुझ्यामुळे माझ्या पतीने दुसऱ्या विवाहाचे ठरवले. काय नाव आहे तुझं? कठोर आवाजात तिने विचारलं. तुळस. तुळस घाबरत म्हणाली. ती स्त्री म्हणाली, तू श्री विठ्ठलांना भेटली आहेस आणि त्यांनी तुला लग्नाचे वचन दिले आहे, बरोबर ना? तुळसने घाबरत विचारलं, आपण कोण आहात देवी? रुक्मिणी कटाक्षाने म्हणाले, मी श्री विठ्ठलांची पत्नी. तुळशीच्या पायाखालची जमीन सरकली. ती म्हणाली, रुक्मिणी देवी, लक्ष्मी माता. तुळशीला आता स्वतःचीच लाज वाटू लागली. रुक्मिणी म्हणाली, मी माझ्या पतीचे लग्न तुझ्याशी होऊ देणार नाही. तुळस पुन्हा रडू लागली. मला आईवडिलांनी सोडले म्हणून देव मला आधार देत होते. मला त्यांच्या पत्नीचं स्थान नकोय, मला फक्त आईबाबांचं प्रेम हवं होतं. ती हुंदके देऊ लागली. रुक्मिणी देवी तिला सारख्या धमकावत होत्या. ती तिच्या पायांवर कोसळली आणि म्हणाली, मी जिवंत राहून काय करू? ज्या देवांनी आपल्याला तारलं त्यांच्यामुळे त्यांच्या पत्नीला यातना होत आहेत. आपणच कारण ठरलो या कलहाला.
तिने दिनवाण्या नजरेने रुक्मिणीकडे पाहिलं आणि क्षीण हसत म्हणाली, पतीचं प्रेम जपण्यासाठी माझं बलिदान लागत असेल तर मी आनंदाने तयार आहे. असे म्हणत तिने दोन्ही हात आकाशाकडे उंच केले आणि म्हणाली, हे धरणी माते, दुभंग हो आणि मला पोटात घे. तिच्या तोंडून स्फटिकासारखे स्पष्ट शब्द उमटले. धरती अचानक कंप पाहू लागली. तुळस उभी असलेली जमीन दुभंगली. रुक्मिणी काही समजेपर्यंत तुळशीचा देह त्या भेगेत जाऊ लागला. तेव्हा रुक्मिणीला आपली चूक जाणवली. ती तिला थांबवू लागली आणि दुरून एक आवाज आला, थांब तुळस, जाऊ नकोस. असे म्हणत विठ्ठल तेथे आले. विठ्ठलांनी तुळशीचा हात धरण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा हात रिकामा राहिला. भूमातेने तुळशीला आपल्या उदरात सामावून घेतलं होतं आणि जमीन पूर्ववत झाली. आता तिथे तुळशीच्या देहाचे कोणतेही चिन्ह शिल्लक राहिले नव्हते. विठ्ठल व्याकुळ झाले. रुक्मिणी सुन्न झाली. रुक्मिणी रडू लागली. विठ्ठलाचे डोळे भरून आले. ते बोलू लागले, रुक्मिणी, आपण दोघांनी मिळून एका निष्पाप जीवाचा अंत पाहिला. तेवढ्यात एक चमत्कार घडू लागला. तुळस जेथे लुप्त झाली होती त्या ठिकाणची माती हलू लागली. त्यातून एक रोपटं वर येत होतं. पाहता पाहता ते एक तुळशीचं झाड झालं. विठ्ठल रुक्मिणी थक्क झाले. तुळस हा काही साधा जीव नव्हता, ती स्वतः भगवतीचं रूप होती. तुळशीच्या रोपाला बघून रुक्मिणीला अपराधी वाटू लागलं. इतक्यात मागून रामराव आणि कल्याणीबाई धापा टाकत तेथे पोहोचले. समोर विठ्ठल रुक्मिणीचं स्वरूप पाहून त्यांना धक्का बसला. कल्याणीबाई तुळशीला शोधू लागल्या. त्याचं हृदय धडधडत होतं. तुम्ही तुमच्या मुलीला शोधताय ना? ही बघा. तुळशीच्या रोपाकडे बोट दाखवत विठ्ठल म्हणाले. कल्याणीबाई धावत रोपाजवळ गेली आणि हंबरडा फोडून रडू लागली. तुळस बाळा, मला क्षमा कर. रामराव भान हरपून उभे होते. अखेर विठ्ठलाचा दिलासा त्यांच्या कानावर पडला. बाबा, पुढे या. रामराव रडवेले होऊन पुढे सरकले. देवा, माझ्यासारखा पापी पिता दुसरा नसेल. मीच लेकीला टाकून दिलं. तिच्या श्रापाने माझा सर्वनाश व्हायला हवा होता. तरीही तुम्ही माझ्यासमोर प्रकट झाले आहात. मला शिक्षा करा. विठ्ठल म्हणाले, रामराव, तुझा अपराध जरी गंभीर असला तरी लेकीचं मन मोठं होतं. तिने तुला क्षमा केलीये. रामरावाने आश्चर्याने वर पाहिलं. तुळस जिवंत आहे देवा? विठ्ठलाने हसून त्या रोपाकडे पाहिलं. हो, ती या रूपात आपल्या जवळ आहे. श्रीहरी विष्णूंच्या कृपेने तिला हे अमर स्वरूप प्राप्त झाले आहे. आता तिची सेवा करणं हे तुमचं कर्तव्य आहे. रुक्मिणी देवी दोघांकडे बघत शांत स्वरात म्हणाली, ही तुळस नाही, साक्षात महालक्ष्मीचा अवतार आहे. ज्यांचं रूप मी ओळखू शकले नाही त्या अज्ञानापोटी मी सुद्धा अपराधी आहे. तुम्ही तिचे पालक आहात. तिची सेवा करण्याचे भाग्य तुमच्याकडे आले आहे. कल्याणीबाई डोळे पुसत म्हणाली, माते, आम्ही आमच्या लेकीला ओळखू शकलो नाही, तिचे रक्षण करू शकलो नाही.
पण आता या तुळशीला आम्ही जीवापाड जपू. विठ्ठलांनी दोघांना आशीर्वाद दिला. तुम्ही दोघे आता इथेच राहा. तुळशीचे वृंदावन उभारा, तिची सेवा करा. तुमची मुलगी आता जगाची कल्याणकर्ती झाली आहे. विठ्ठल पुढे म्हणाले, आज कार्तिक एकादशीच्या दुसऱ्या दिवशी आपण एक मंगल कार्य करूया. मी माझे वचन पाळणार आहे. आपण तुळशीचे आणि माझे स्वरूप असणाऱ्या शालिग्रामचे लग्न लावू. देवाच्या बोलण्याने सगळ्यांना आनंद झाला. रुक्मिणी देवीनेही त्यासाठी संमती दिली. रामरावांच्या घरून तांदूळ, फुलं आणून गावकऱ्यांना जमा करून त्या अरण्यात दिव्य सोहळा सजला. सर्वत्र दिवे लागले. फुलांची आरास बांधली गेली. रामरावांनी नवीन तांबा पितळाचे बंब आणले. कल्याणीने आपलं मंगळसूत्र तुळशीच्या वेलाला अर्पण केलं. रुक्मिणी देवीने आपल्या हातांनी तिची वेणी तयार करून तिला फुलांनी सजवलं. तुळशीच्या रोपाच्या भोवती सुंदर आकर्षक रांगोळी रेखाटली गेली. शालिग्रामाला भगवान विष्णूंचा प्रतिकात्मक दगड नवीन वस्त्र घालून आणि पुष्पहार घालून सजवण्यात आलं. विठ्ठल जणू स्वतः वर बनले आणि तुळस वधूप्रमाणे वंदनीय बनली. मंगलाष्टक म्हणत मंत्र उच्चारत त्यांचा विवाह लावून दिला. सर्व देवदेवतांनी जणू आकाशातून पुष्पवृष्टी केली. या दिव्य सोहळ्यात विठ्ठल आणि रुक्मिणी दोघांनी सप्तपदी पूर्ण केली. कल्याणीने तिचे औक्षण करून तिला सुवासिनीचा मान दिला. कल्याणी आणि रामरावांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. ज्या लेकीला त्यांनी हतबल होऊन सोडले होते ती संपूर्ण जगाची कल्याणकर्ती देवी बनली. विठ्ठलांनी सर्वांना संबोधून उद्गारले, आजपासून तुळशीला माझ्या पत्नीचा मान दिला जाईल. ही तुळस भगवतीचा अवतार असल्याने तिची पूजा करणाऱ्यांवर माझी विशेष कृपा असेल. जे दररोज सकाळी तुळशीला श्रद्धेने पाणी अर्पण करतील त्यांचे सर्व दुःख दारिद्र्य नाहीसे होतील. त्यांच्या घरात सदैव लक्ष्मीचा वास राहील आणि शेवटी त्यांना मोक्ष प्राप्त होईल. तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय माझी पूजा पूर्णत्वाला पोहोचणार नाही. भक्तांनी विठ्ठल नामाचा जयघोष केला. रामराव आणि कल्याणीबाई तुळशीच्या कुंडाजवळ डोळे मिटून हे आश्वासन ऐकत होते. त्यांच्या मनावरील पापाचे ओझे हळूहळू वितळून गेले. यानंतर रामराव आणि कल्याणीबाईंनी उरलेलं आयुष्य त्या जंगलात घालवलं. त्यांनी तुळशीच्या रोपाची प्रेमाने सेवा केली. त्या जागेचे नाव तुळशीवन असे पडले. दूरदूरून येऊन लोक तुळशी मातेचे दर्शन घेऊ लागले. कल्याणीबाई रोज तुळशीला पाणी घालत, निरांजन दाखवत, रोज मनोभावे पूजा करत. रामरावही भक्तिभावाने शालिग्राम आणि तुळशीची आराधना करत. तिथे त्यांच्या घरात जिथे त्यांच्या घरात दुःख आणि दारिद्र्य होते तिथे आता समाधान आणि शांततेचा स्रोत वाहायला लागला. देवाच्या कृपेने त्यांना जीवनाची सुखसमृद्धी प्राप्त झाली. म्हणतात ना, जे जे वाटेल ते सुख दुःख भगवंताच्या चरणी अर्पण करावं, परमेश्वर त्याचं सोनं करतो. या विवाहानंतर सर्वत्र एक अलौकिक गोष्ट पसरली. देव उठणे एकादशीच्या दिवशी तुळशीचे लग्न लावण्याची परंपरा सुरू झाली. आजही प्रत्येक घरात तुळशीचे रोप लावून त्याला पाणी घालण्यात येते, ज्यामुळे तुळशी मातेची सदैव कृपा त्यांच्या परिवारावर राहते. हिंदू धर्मात तुळशीला माता मानले जाते, कारण भगवंताचे चरण तिने आपल्या भक्तीने प्राप्त केले. जिथे तुळशीची सेवा तेथे नारायणाची कृपा, हेच या कथेतून अधोरेखित झाले आहे. असा आहे तुळशी मातेचा पावन महिमा. प्रेक्षक मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये जय मा लक्ष्मी लिहायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.